महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि सीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लावणार नाही हे सरकारच्या वतीनं सांगितलेलं आहे माननीय मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी किंवा वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख हे वारंवार म्हणत आहेत की सीच्या आरक्षणाला धक्का लागू दिला जाणार नाही परंतु आता त्याच्यावरती परत आंदोलनं सुरू आहेत तर आज ही सरकारच्या वतीनं शिष्टमंडळ ओबीसी समाजाच्या वतीनं उपोषणाला बसलेले दोन उपोषणकर्ते यांच्या आत्ताच भेटीला गेलं होतं तर निश्चितपणे सरकारकडं आमची वीज विनंती आहे की ओबीसी समाजामध्ये काही संभ्रम निर्माण होऊ नये त्यासाठी सरकारनं योग्य ती भूमिका घ्यावी आज बैठक होती त्यात सांगितलं की ओबीसी नेत्यांनी असं काही ठरलंय काही समता परिषदेची बैठक झाली ही मी बातम्यातून बघितलं परंतु माझं आणि कुणाचंही बोलणं झालेलं नाही मान्य भुजबळ साहेबांशी चर्चा करू काय त्यांच्या बैठकीमध्ये ठरलंय त्यांच्या बैठकीतल्या प्रमुख लोकांनी काय मत मांडलंय हे मी त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला सांगेन एकीकडेच एकीकडे एक एक महाराष्ट्र मागासवर्गीय आयोगाच्या शिफारसीनुसार वेगळं दहा टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे आणि सीच्या आरक्षणाला कोणताही धक्का लावणार नाही हे सरकारच्या वतीनं